Bhagyashri's व्लॉग या चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की जे टीव्हीवर प्रसारित होणारे वेगवेगळे क्विज शो आहेत, याच्यामध्ये कसं जायचं, ह्याच्यामध्ये जाण्यासाठी प्रोसेस काय आहे, हे सगळं तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे. तर त्याबद्दलच मी तुम्हाला माहिती देणार आहे. फक्त शॉर्ट असल्यामुळे मी एक एका पार्टमध्ये तुम्हाला ही एक एक स्टेप माहिती देणार आहे. तर मित्रांनो, पहिली स्टेप सगळ्यात जास्त गरजेची असते. तुम्हाला जर कोणत्याही क्विज शोमध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे ना, तर एक प्रश्न विचारला जातो त्या चॅनलवरती, ज्या चॅनलवर तो कार्यक्रम असेल. जर स्टार प्रवाहावरती विकता का उत्तर येतोय, तर स्टार प्रवाहावर विचारलं जातं की तुम्हाला या कार्यक्रमात सहभागी व्हायचं आहे तर तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. असंच आहे कलर्स मराठीवरती. जर तुम्ही कोण होईल मराठी करोडपतीचा तुम्हाला भाग व्हायचा आहे, तर कोण होईल मराठी करोडपतीमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारला जातो. पहिली पायरी सगळ्यात महत्त्वाची आहे की तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या मोबाईल नंबरवरनं देणं, तेव्हा कुठे तुम्ही त्या स्पर्धेमध्ये एंटर केलेलं असतं. आणि सेम आहे की सोनी लिव्ह नावाचं जे ॲप आहे त्याच्यावरती आता केबीसी पण सुरू होते लवकरच ऑगस्टमध्ये. तर आता त्याचे ऑडिशन पूर्ण झालेत मला वाटतं. आता तुम्ही त्याच्यामध्ये घरबसल्या खेळू शकता. तर घरबसल्याही 1 लाख रुपयाचा जो प्रश्न आहे, जेन्युनली हे पैसे आपल्याला मिळतात, फक्त टॅक्स कटून मिळतात. आणि ही सुवर्ण संधी असते. जर आपल्याकडे नॉलेज असेल ना, तर आपल्याला पैसे मिळवण्यासाठी ही नक्कीच सुवर्ण संधी असते. पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तर जिद्द, चिकाटी आणि सातत्य. मी 2 दिवस खेळलं, मला नाही भेटलं म्हणून मी सोडून दिलं, हे नाही चालत. तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत ह्या स्पर्धेमध्ये राहायला पाहिजे. ह्या गेमचं सगळ्यात मोठं बेसिक हेच आहे की काही काही लोकांनी, आता माझं नशीब एवढं चांगलं होतं की मी विकता का उत्तरमध्ये, करोडपतीमध्ये पहिल्या ऑडिशनमध्येच सिलेक्ट झाले होते. आणि हॉटसीटपर्यंत पण असं होतं की हॉटसीटपर्यंत सर्वच लोक पोहोचत नाहीत, तर माझ्या 10मध्येही मी पहिल्यांदा हॉटसीटवर गेले होते. पण खूप लोक असे आहेत की जे त्या शोमध्ये जातात पण त्या हॉटसीटपर्यंत पोहोचत नाही. मग ह्याच्यासाठी काय गरजेचं आहे आपल्याला, तर जिद्द, चिकाटी आणि सातत्य, जे आपल्याला आपलं नशीब बदलायची संधी देऊ शकतं. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही 25 लाख रुपये जिंकले, 25 लाख रुपये तुम्ही जिंकता तर ते टॅक्स कट होऊन तुम्हाला पैसे मिळतात, पण एवढी मोठी अपॉर्च्युनिटी तुम्हाला कोण देतं? आणि तेही काही दिवसाच्या सातत्यासाठी. म्हणजे 1 महिन्याचं ड्युरेशन असतं ऑडिशन सुरू झाल्यापासून किंवा त्या प्रश्न सुरू झाल्यापासून. जसे प्रश्न सुरू होतात ना टीव्हीवरती, तर मग तेव्हापासून ते ऑडिशनपर्यंत 1 ते 2 महिने आपल्याला फक्त सातत्य ठेवायचं असतं उत्तरं देण्यामध्ये. माहीत नाही आपला कोणता प्रश्न सिलेक्ट होईल आणि आपला नंबर त्या सिस्टीममध्ये जाईल. आणि खरोखरच हा पूर्णपणे नशिबाचा खेळ आहे. इथे कोणाचीही ओळख चालत नाही, कोणाची म्हणजे काहीही कोणीही माहिती देऊ शकत नाही. इवन कोणालाच माहीत नसतं माझा नंबर सिलेक्ट होईल की नाही होईल. ही फक्त आणि फक्त इथपर्यंत आपल्या नशिबाचाच खेळ आहे. त्यामुळं ही सुवर्ण संधीच असते आणि त्याचं आपण आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. उर्वरित आपण पुढील भागात चर्चा करूयात.